नमस्कार मंडळी, सुवर्णाज किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे शेंगदाण्याची उपवासाची आमटी. आता मी इथे 3 मिरच्या भाजून घेते. इथे शेंगदाण्याचं कूट करून घेतलेलं आहे मी भाजून. आता आपल्याला ह्या मिरच्या ह्याच्यामध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि आपल्याला थोडेसे जिरे ना थोडेसे गरम करून घ्यायचे. आता मी हे वाटण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहे. ह्याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे आणि ह्याची आमटी कशी बनवतात ते मी तुम्हाला दाखवते. अगदी सोपी आहे, 5 मिनिटात होणारी आहे. आणि इथे मी आता भगर ठेवलेला आहे स्वच्छ निवडून. तर आता मी इथे तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपलं तेल छान कडकडीत गरम झालंय आणि ही अगदी 5 मिनिटात होणारी रेसिपी आहे. हे बघा, ह्याच्यामध्ये मी थोडंसं जिरं घातलंय. जिरं ऑप्शनला आहे, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता. आणि हे मी मिक्सरला वाटण हे बघा वाटून घेतलेलं आहे. आता मी हे ह्याच्यामध्ये टाकून घेते. तुम्हाला कलर हा थोडासा वेगळा दिसत असेल, कारण मी तुम्हाला 2 मिरच्या दाखवल्या, 3 मिरच्या, सॉरी 3 मिरच्या हिरव्या दाखवल्या होत्या, पण नंतर चेक केलं मिरची थोडीशी फिक्की आहे. मग माझ्याकडे मिरच्या नव्हत्या, तर 2-3 अशा पिकलेल्या मिरच्या होत्या, त्या मी ह्याच्यामध्ये ग्राइंड करून घेतल्या. त्याच्यामुळे त्याचा कलर आमटीचा थोडासा असा लालसर आलेला आहे. आणि फोडणी दिल्यावर असं मस्त स्मेल येतोय आपल्या आमटीचा. हे बघा. आणि आज उपवास आहे ना, तर काही ठिकाणी भगर खातात, काही ठिकाणी भगर खात नाही. आमच्या इथे भगर खूप आवडते सगळ्यांना. तर इथे आपल्याला उपवासाचं चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचं आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही कसं दिवसभर आपण सुक्कं असं खिचडी वगैरे खाल्लेली असते आणि त्याच्यानंतर मग हे असं काहीतरी असं पातळ लिक्विड सारखं आता आपल्याला असं खायची इच्छा होते उपवासाच्या दिवशी. हे बघा, कलर थोडासा चेंज वाटत असेल तुम्हाला, लाल मिरची घातल्यामुळे तसं कलर वाटतोय. आणि जर अखंड हिरवी मिरची वापरली असती ना तर व्हाईट कलर आला असता. हे बघा, हा पण कलर छान दिसतोय, असं काही वेगळं असं वाटत नाहीये. आता ह्याला छान असं 5 मिनिटं मी छान उकळून घेईल आमटीला. तुम्ही पण नक्की ट्राय करा ही उपवासाची शेंगदाण्याची आमटी. या माझी उपवासाची आमटी खायला. चला तर भेटते मी पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. आता मी इथे थालीपीठ करणार आहे. हे बघा, बघू शकता मी इथे भगर स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि इथं हा साबुदाणा पण छान असं भिजून घेतलेला आहे. आता मी हे एकत्र करून वाटून घेणार आहे छान असं. आता मी छान हे बघा साबुदाणा आपला किती छान फुलले गेला आहे. त्याला मी 4-5 तास छान असं भिजून ठेवलेलं आहे. आता मी ह्याच्यामध्ये घालणार आहे थोडंसं जिरं, याच्यामध्ये मी थोडंसं अगदी जिरं घालून घेतलंय. आता मी इथे 2 ते 3 कढीपत्त्याची पानं ह्याच्यामध्ये घालून घेणार आहे आणि ह्या मिश्रणामध्ये 2 मिरच्या पण टाकून घेणार आहे हिरव्या. आणि आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचं आहे. चला मी बारीक करून घेते. इथं बघा आता मी छान असं वाटून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही किती छान वाटले गेले. आता मी हे काढून घेणार एका भांड्यामध्ये. आता आपल्याला इथे चवीनुसार उपवासाचं मीठ घालून घ्यायचं आहे. खारट व्हायला नको जास्त. आता ह्याला छान असं मिक्स करून घेणार. आता ही एक काकडी आहे, ती मी काकडी किसून घेणार आहे आणि ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे किसून पूर्ण मस्त अशी. इथे आता मी बटाटा मोठा बॉईल करून घेतलेला आहे आणि तो पण मी आता ह्या मिश्रणामध्ये घालून घेणार आहे. बघू शकता तुम्ही. आता छान असं आपलं हे बघा किसल्या गेला आहे आणि मी ह्या बॅटरमध्ये ना 1 कप पाणी घालून घेतलं आहे. हे बघा बटाटा छान असा किसून घेते आणि हे बघा लगेच मी ह्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण घालून घेणार आहे 1 ते 2 चम्मच. ते पण मी तसं तुम्हाला दाखवेलच पुढे. आता बघू शकता मी इथे आता शेंगदाण्याचं कूट घालून घेणार आहे. 1 ते 2 चम्मच अंदाजावर टाकते मी, तुम्हाला प्रमाण सांगते मी. 1 ते 2 चम्मच घालून घ्यायचंय आणि आता ह्याला आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचंय. इथे आपण आता हे मिश्रण छान असं मिक्स करून घेतोय. बघू शकता छान असं मी फेटून घेते, म्हणजे सगळे आपलं टाकलेले पदार्थ आहेत ना सगळे एकजीव झाले पाहिजे. आणि आता आपण फराळ करताना गरमागरम आता हे आपले थालीपीठ आपण करणार आहोत. तसं मी तुम्हाला दाखवते. थालीपीठ पेक्षा आपण त्याला डोसा पण म्हणू शकतो, कारण आता थोडंसं पातळ केलेलं आहे. थालीपीठ केले तर कसं थोडंसं आतून असं कच्चं राहण्याचे चान्सेस जास्त असतात. डोशाच्या बॅटरला कसं एकदम असे क्रिस्पी आणि छान होतात आपले हे डोसे. चला इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. तवा छान असा घासून घेतलाय आणि हे बघू शकता तुम्ही बॅटर आपलं छान असं रेडी झालेलं आहे. आता मी मस्त असे गरमागरम आपले उपवासाचे डोसे टाकून घेणार आहे. तसं मी तुम्हाला दाखवते पुढं. आता मी एक माप इथे तेल टाकून घेतलेलं आहे.
आता मी हे बॅटर टाकलंय आणि आता ह्याला छान असं पसरून घेणार आहे मी. इथे माझा मस्त असा डोसा टाकून झालेला आहे आणि हे बघा आता मी आजूबाजूला तेल पण सोडून घेतलंय आणि कलर बघू शकता किती सुंदर आलाय आपल्या डोशाला. बघा किती सुंदर वाटतोय आपला डोसा. आता ह्याला छान असं आपल्याला 5 मिनिटं वाफू द्यायचं आहे आणि ह्याला बबल्स येत आहेत बघा आजूबाजूनी किती छान बबल्स येत आहेत. असेच तुमच्या ह्याला पण बबल्स आले पाहिजे. आता हे वरचं छान असं आपल्याला शिजून घ्यायचं आहे आणि मग आपण पलटून घेऊ. तर बघू शकता किती सुंदर आपलं असं थालपीठ सॉरी थालपीठ येते माझ्या तोंडामध्ये, आपला डोसा भारी झालेला आहे. इथे पलटून घेतला आहे मी. आता ह्याला छान असं खालच्या बाजूनी पण शिजून घेते छानपैकी. तर माझा हा उपवासाच्या डोशाचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी स्वतःची काळजी घ्या. बाय.
मेरी मम्मी ने इसको सिखाया। अली अली अली, तेरे को पता है हरपाल जी की भी सेम स्टोरी है।
उपवासाची आमटी, कोशिंबीर आणि डोसा आणि ही भगर.
क्या? इनको भी नहीं बनाना आता था। फिर ये संजीव कपूर बने।
तर हे आपलं उपवासाचं ताट आहे. तुम्ही पण या खायला.